नमस्कार मित्रांनो, आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष हार्दिक स्वागत करीत आहे. नुकत्याच काही दिवसाच्या आधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात झाली आहे. संपूर्ण Maharashtra मध्ये महिला या योजनेसाठी अर्ज करत आहेत. त्या संदर्भात नुकताच एक नवीन जीआर जाहीर झाला आहे. या योजनेमध्ये काही बदल करण्यात आले आहे. त्या संदर्भातली संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जे काही नव्यानं बदल झाले आहेत ते म्हणजे यामध्ये कुटुंबाची व्याख्या केलेली आहे. म्हणजे कुटुंबाचा अर्थ काय होतो ते इथं दिलं आहे. कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली असं एकत्रित कुटुंबाची व्याख्या दिली आहे. एखादी स्त्री असेल जिचं नुकतंच लग्न झालं आहे, त्या स्त्रीचं आपल्या रेशन कार्डावरती, पतीच्या रेशन कार्डावरती नाव नसेल, त्यासाठी काहीच हरकत नाही. जर त्यांच्याकडे आपल्या विवाह नोंदणीचा जर दाखला असेल तर त्या महिलेच्या रेशन कार्ड, त्या महिलेच्या पतीचं रेशन कार्ड हेच उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे याच्यामध्ये. तसेच जर एखादी परराज्यात जन्म झालेल्या स्त्रीने Maharashtra तील वास्तव्यात असणाऱ्या, अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर जर विवाह केला असेल आणि ती स्त्री Maharashtra मध्ये स्थायिक असेल तर अशा स्त्रियासुद्धा या योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्यासाठी तिला पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र पतीचे जर असेल तर ती या योजनेसाठी अर्ज करू शकते. फक्त महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड ग्राह्य धरण्यात येईल यामध्ये. तसेच सर्व महिलांचा हा एक प्रश्न होता की जर आमचं पोस्टमध्ये बँकेचं अकाउंट असेल तर ते या योजनेसाठी चालेल का? तर या GRमध्ये त्यांनी स्पष्ट नमूद केलं आहे, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येतील. तसेच अंगणवाडी सेविकेसाठी आहे हे योजनेचा ऑफलाईन अर्जावरील लाभार्थीच्या महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULM यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार केंद्र यांना पात्र महिलेचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. अशा संदर्भातली या GRमध्ये आहे. तसेच जर केंद्र शासनाच्या विविध शासकीय योजनेचा लाभ DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनेतील PM किसान, पोषण, मनरेगा, PM Svanidhi, JSY, PMMVY व अन्य तत्सम योजना जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरतील त्यांचा डाटा माहिती तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांची KYC व आधार ऑथरायझेशन यापूर्वीच झालेले आहे.
सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन फॉर्म भरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी थेट लाभ देण्यात यावा या संदर्भात या GRमध्ये नमूद केला आहे. जर एखाद्या महिलेने PM किसान, पोषण, मनरेगा इतर योजनांचा जर लाभ घेतला असेल तर त्यांनासुद्धा या योजनेमध्ये ॲटोमॅटिक कन्वर्ट केला जाईल, परंतु त्यांचा अंगणवाडी सेविकांनी ऑफलाईन फॉर्म त्यांना भरणे गरजेचं आहे, तर तो त्यांना भरावा लागेल या योजनेसाठी. तसेच ग्रामीण स्तरावरती ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामसेवक, रोजगार सेवक, अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांनी ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्याचे यामध्ये आदेश दिला आहे की ग्रामीण स्तरावरती या लोकांनी समिती स्थापन करायची, त्याचे शिबिर आयोजन करायचे, शिबिर आयोजन करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्याची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज पोर्टलवरती, ॲपवरती भरणे हा गरजेचा आहे. तसेच या योजनेचा ग्रामीण स्तरावरती फॉर्म भरल्यानंतर त्याची जी अंतिम यादी आहे ही प्रत्येक शनिवारी आवश्यकतेनुसार गावाच्या चावडीवरती त्याचं वाचन करावं किंवा ती ग्रामपंचायत किंवा अंगणवाडी येथे ती यादी प्रसिद्ध करावी. तसेच याच्यामध्ये आदेश दिला आहे की डुप्लिकेशन नाही झाले पाहिजे, ऑनलाईन पण आणि ऑफलाईन पण अशा पद्धतीचे व्यक्तींनी दोन दोन वेळेस, तीन तीन वेळेस असे फॉर्म भरले नाही पाहिजे, त्याच्यासाठी पण आदेश दिले आहे. त्यासोबत महानगरपालिका या स्तरावरती वार्डस्तरीय संरचना असल्याने तर तिथं तालुका स्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्याचे आदेश दिले आहे, जेणेकरून या योजनेची व्याप्तीही वाढेल, लोकांपर्यंत जास्त पोहोचेल. तसेच तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थींची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात यावी. जे जिल्हास्तरीय समिती असेल ती याच्यावरती संनियंत्रण ठेवण्याचं काम करेल अशा पद्धतीचं याच्यामध्ये दिलं आहे. तसेच नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NL जे CRP असतील, मदत कक्ष प्रमुख असतील, आशा सेविका असतील, सेतू सुविधा केंद्र असतील, अंगणवाडी असेल, पर्यवेक्षिका असतील, ग्रामसेवक असतील व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थीची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर पात्र लाभार्थ्याचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवरती प्रति यशस्वी पात्र लाभार्थीची नोंद झाल्यावर त्यांना प्रति यशस्वी लाभार्थीचे जे असतील त्यांच्याप्रमाणे 50 रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल. जे असतील CRP असतील, जे काही अंगणवाडी सेविका असतील, ग्रामसेवक असतील, आपले सरकार सेवा केंद्रावाले असतील, तर यांनासुद्धा यामध्ये लाभ मिळणार आहे की त्यांनी जर एक सक्सेसफुल अर्ज केला असेल तर त्याच्या प्रति व्यक्तीप्रमाणे त्यांना 50 रुपये याच्यामध्ये देण्यात येतील. अशा पद्धतीचे ज्या सुधारणा आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये केले गेलेले आहेत, ती संपूर्ण माहिती आपण बघितली आहे. तरी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या योजनेसंदर्भात व इतर योजनेसंदर्भातली नवनवीन माहिती मिळत राहील. धन्यवाद.